मी Samadhan Pandhare, माझं गाव गौंढाळा, वय माझं 48, तालुका रिसोड आणि जिल्हा वाशिम. 7-8 दिवसाच्या आधी मी पडलो होतो बाथरूममध्ये, तर माझ्या वेदना खूप होत्या मला. तर मला इथं दोघांनी उचलून आणले, ॲडमिट केले. त्यावेळेस मी इथं बसू शकत नव्हतो, कोणाला बोलू शकत नव्हतो, कारण माझं पूर्ण विस्कळीत झालेलं होतं सगळं. नंतर MRI आणि एक्सरे दाखवला सरांना, तर सरांनी त्याच्यावर निदान केलं की तुमचं ऑपरेट करावं लागते म्हणून. तर ऑपरेट केल्यानंतर मला त्रासापासून मुक्ती मिळाली आहे. तर मी सरचे खूप आभारी मानतो सरला.
तुम्हाला ऑपरेशनाच्या अगोदर, म्हणजे ज्यावेळेस मणक्याचं ऑपरेशन डॉक्टरांनी केलं त्याच्या अगोदर वेदना काय होत्या?
हो. वेदना खूपच होत्या, कारण माझा पाय जे होता उजव्या साईडचा पूर्ण बधीर झालेला होता आणि ती जी नर्व जी असते ती पूर्ण आकडलेली होती खूप. तर
तुम्ही ज्यावेळेस आले त्यावेळेस अक्षरशः झोपूनच होते.
हो, झोपून होतो.
आपण तुमचा अगोदरचा व्हिडिओ देखील त्याच्यासाठी घेतलेलाच आहे, जेणेकरून आपल्याला कळतच आहे की तुम्ही कोणत्या अवस्थेमध्ये होते.
हो सर. हो.
आणि आता तुमचं हल्लीच Dr. Avneesh Gupte सरांनी कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन केलं.
हो.
ऑपरेशन केल्यानंतर तुम्ही किती वेळात चालायला लागले?
सरांनी ऑपरेशन केल्यानंतर मी 2 घंट्यातच चाललो.
ज्यावेळेस तुम्ही 2 तासात चालायला लागले, जे की तुम्ही अगोदर ऑपरेशनच्या झोपूनच होते, तुम्हाला जाणवलं की तुमच्या वेदना पूर्णपणे गेलेल्या आहेत?
हो. हो. हो, मला जाणवलं.
तुम्ही ज्यावेळेस चालायला लागले त्यावेळेस तुम्हाला कोणी सपोर्ट दिला होता, पकडलं होतं?
कोणीही सपोर्ट दिलेला नाही.
तुम्ही पूर्णपणे मोकळे चालले.
पूर्णपणे मोकळं झालं.
तुम्ही अंदाजे एकंदरीत आतापर्यंत किती किलोमीटर चालले असाल?
आत्तापर्यंत कमीत कमी 10 किलोमीटर चाललो मी.
जे की तुम्हाला ऑपरेशनच्या अगोदर थोडं सुद्धा चालता येत नव्हतं, अक्षरशः 2 लोकांनी तुम्हाला धरून आणलं होतं, बरोबर?
थोडं सडत, हा, उचलून आणलं होतं. हो.
आणि प्लस तुम्ही झोपूनच होते, म्हणजे अक्षरशः तुम्ही चालणं तर खूप लांबची गोष्ट होते.
झोपूनच होतो, बेडवर झोपेलो होतो. हो सर.
पण आता तुम्ही म्हणताय मणक्याचं ऑपरेशन तुमचं झाल्यानंतर तुम्ही 10 किलोमीटर सुद्धा आरामात चालले, तुम्हाला कसलाही त्रास झाला नाही, ते पण न थकता.
हो. ते बी न थकता, न कोणा सहारा देता.
म्हणजे तुम्हाला एक नवजीवनच भेटलेलं आहे याच्यामध्ये.
हो, नवजीवनच भेटलेलं आहे.
तुम्ही पायऱ्या सुद्धा वर खाली केलेल्या आहेत.
हो सर. हो.
आता आपण गाडीवरती बसून सुद्धा बघणार आहोत, बरोबर की नाही?
हो सर. हो.
जेणेकरून तुम्ही हे ते करताय म्हणजे घरी जाऊन नक्कीच करताय, बरोबर की नाही?
हो, नक्कीच करणार.
मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला ऑपरेशनाच्या अगोदर Dr. Avneesh Gupte सरांनी आपल्याला मणक्याच्या ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती का?
हो, मी याच्या अगोदर समजा सरांना भेटलो तर सरांनी मला 100% गॅरंटी दिली.
आणि त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले, तुम्ही खुश आहात?
रिझल्ट भेटला मला. खूप खुश आहे.
तुमच्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
माझ्यासारख्या त्रासाने ग्रस्त झालेल्या लोकांना मी हेच सांगेन की टाईम वाया न जाऊ देता सरांशी भेट घेणे आणि सर सांगतील त्यावेळेस MRI आणि एक्सरे सोबत आणणे. त्यानंतर सर त्याच्यावर निदान करतील, ऑपरेट करायची की फिजिओथेरपी द्यायची हे सर सांगतील.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं आहे की योग्य निदान करून योग्य वेळी आपल्याला डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. मग त्याच्यावरती आपल्याला कळतं की एक्सरे MRI बघून की आपल्याला ऑपरेशनाची गरज आहे की विना ऑपरेशनसुद्धा आपल्याला बरं करता येतं. जसं की आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये येणारा प्रत्येक पेशंट हा फक्त आणि फक्त मणक्याचा असतो.
मणक्याचा असतो.
मणक्याशिवाय आपण इतर कोणताही पेशंट बघत नाही.
बरोबर.
म्हणजे ॲडमिट होणारा, OPDला दाखवणारा किंवा शस्त्रक्रिया करणारा, हे सर्वच पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचे असतात. आणि त्याच्यासोबतच आपल्याकडे दोन्ही उपचार पद्धतीसुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे पेशंटला जर गरज असेल एक्सरे MRI बघून, तर आपल्याला त्यावरून कळतं की ऑपरेशन करायचं की विना ऑपरेशन करायचं. त्याच प्रकारे विना ऑपरेशन आणि ऑपरेशन असे दोन्ही उपचार पद्धती आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही खुश आहात?
खूप खुश आहे मी,
तुमचे घरचे सुद्धा भरपूर खुश आहेत.
भरपूर खुश आहे
आता तुम्ही घरी गेल्यानंतर सुद्धा तुमची सर्व डेली लाईफ रुटीन कामं करणार आहात.
मी. रेग्युलर करणार
म्हणजे चालण्यापासून फिरण्यापासून तुम्हाला कशाचंही बंधन आपण लावलेलं नाहीये.
कारण माझ्या ज्या वेदना होत्या पहिल्या, त्या वेदनात मला असं वाटत नाही की आपल्याला इथला त्रास झाला म्हणून. कारण आता जे मला मुक्ती मिळाली त्या त्रासापासून, मी खूप खुश आहे.
बरोबर.
आणि प्रत्येक माणसाला, इथे येणाऱ्या माणसाला मी हेच सांगेन की इथं येणे आणि त्रासापासून मुक्ती घेणे म्हणजे जीवनदान मिळणे.
नक्कीच नक्कीच.
हो.
तुमचा आनंद तुमच्या चेहऱ्यावरतीच दिसतोय, त्याच्यामुळे जास्त बोलूनही काही होणार नाही.
हो. बरं, ठीक.
तर चला तर आता आपण तुम्हाला चालताना बघूया तुम्ही कसे चालतात.
हो. हो.
वा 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 वा, फिरा.
ओके.
तुम्ही तर अगदी मोकळे चालताय.
हो.
तुम्ही तर अगदी सामान्य माणसासारखे चालले आता.
हो, सामान्य माणसं.
तुमच्याकडे बघून कोणी म्हणेल तुम्ही मणक्याचे पेशंट आहात म्हणून?
नाही, असं म्हणूच शकणार नाही.
आणि कोणी विचार सुद्धा करू शकतं का की तुम्ही झोपून आले होते आणि आता पूर्णपणे मोकळे चालताय?
नाही. नाही, विचारही करू शकणार. हो.
हा जर बेल्ट तुमच्या कपड्यांच्या आतमधून घातला आणि जर तुम्ही बाहेर फिरायला गेले,
हा, असं कोणीही म्हणू शकणार नाही की या माणसाचा ऑपरेट झालेला आहे आणि मोठं झालेलं आहे.
चला तर आता आपण तुम्हाला पायऱ्यावर खाली करताना बघूया आणि गाडी चालवताना बघूया.
बर. हो, ठीक आहे सर,
म्हणजे तुम्ही इथे करू शकता तर घरी जाऊन नक्कीच करू शकता.
नक्की करू.
धन्यवाद.
वरीस व्हिडिओ दिला तुम्हाला, आता मी इथं व्हिडिओ देऊन राहिलो. ओके.